नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मी कोकणी कुणाल यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण जात आहोत पिकनिकला. आपली श्री राम परिवार ग्रुप 5 एक पिकनिकला जात आहे. मालाड बीचला आपण आता जाणार आहोत पिकनिकला. तर आपण फर्स्ट इथे नारळ फोडून घेऊया. तर ओके, नारळ बिरळ फोडून आपण आता गाडीत बसलेलो आहोत. तर आता गाडी थोड्या मिनिटात सोडतील आणि आता गाडी सोडलेली आहे आपली इथे, तुम्ही बघू शकता. हळूहळू आता आपण हायवेला आलेलो आहोत मालाडच्या इथून. हा आपला ड्रायव्हर आहे आणि अख्ख्या आपण गावात पूर्ण हे अरुण काका आहेत आणि आपण आज पूर्ण गावात बसमध्ये धमाल केलेली आहे. आणि आपण अजून धमाल करत जाऊया. तेथे तुम्ही बघू शकता आपली सगळी मंडळी आहे आणि आपण इथे आता पोचलेलो आहोत मालाडला. तर आपण बोरिवलीवरनं बस पकडलेली आणि आपण आता मालाडला पोचलोय. तर आपल्याकडे दोन बस होती, आपण एका बसमध्ये होतो आणि दुसरे एका बसमध्ये होते. टोटल 100च्या वरती माणसं आलेली मित्रांनो पिकनिकला. आता इथे सगळी माणसं जमा झालेली आहेत आणि आपण आता हळूहळू आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो चला फर्स्ट आता आपण जाऊया आतमध्ये. तर इथे आपण बीचच्या इथे आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता समोरच बीच आहे. तर आता आपण फटाफट आपण तिथे एक रिसॉर्ट सारखं म्हणजे छोटंसं फार्म हाऊस बुकिंग केलेलं आहे. तिथे आपण आता फर्स्ट जाऊया, मग तिथे आपण नाश्ता बिष्टा करूया सगळं आणि मग मित्रांनो आपण समुद्रावर येऊया. तर आता मित्रांनो आपण चालतोय, आपण फटाफट जाऊया.
तो तुमच्यावर येतोय, बरोबर ना रे? होय ना?
लाडू खजूर खजूर दोन दोन दिले तरी चालतील.
ठीक आहे, ठीक आहे.
नंतर घे.
तर मित्रांनो, सगळे आता नाश्ता करतायत. नाश्त्याला कांदे पोहे आहेत, तुम्ही बघू शकता.
गेलो असतो पवईला
तर कांदे पोहे खूप छान बनलेले आहेत.
पवईला
तर हे बघा, आपण पण इथे कांदे पोहेची एक डिश घेतलेली आहे आणि अजून खूप जण रांगेत उभे आहेत.
जायचं नाही वाशीला, कारण का वाशीला उद्या तो कॉल आहे ना त्या करायचा, म्हणून वाशीला गेलो.
तर आपण फर्स्ट कांदे पोहे खाऊया.
नको. मंत्रालयात आमची एवढी लायकी नाही आहे. लायकी आहे ते पाठवतील, आमची नाही. बरोबर ना?
कशाला बोललास मंत्रालय काढला नाही की? जाशील ना?
मित्रांनो, इथे झोपल्यावर मज्जा करतायत सगळी माणसं, मोठी पण आणि बारकी पण खूप मजा करतायत.
नाही देतो तुझ्या मी, तू जाऊन ये. हा, आणि अकाउंट बुकिंग ठेवून जा माझं.
हा, तर आता मित्रांनो इथे फुल धमाल आहे, एकदम मस्त.
हा, मी तेव्हा 10,000 रुपये टाकेल अकाउंटला.
आता आपल्याला इथे स्वीट पण आहे, तर ते आपण स्वीट नाही घेत आहेत, आपल्याला स्वीट नाही आता खायचं आहे. आणि ते स्वीट पण आहे आपल्याला खायला, गुलाबजामुन आहेत.
नाही, हे बीचला घेऊन चल.
ए चला चला, नंतर एकच नंतर निवांत.
ते भरतील ते लोक असे नाही.
तुटलं तर पडू खाली, आणखीन काय. हा पाय असे का करतो बायकांसारखे? खाली कर. लागू दे.
तर मित्रांनो, मोठी माणसं पण मज्जा करतायत, फुल पैसा वसूल आहे यार. बघू शकता एक एक हळूहळू वाढतच जात आहेत माणसं, एक नंबर सगळी धमाल करतायत इथे.
चला.
तर मित्रांनो, आता आपण गावदेवीच्या मंदिरात जात आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे आपण फर्स्ट इथे एक छोटूशा गावात कोली लोकांचं गावदेवीचं देवीचं स्थापन केलेलं आहे मंदिर. आता आपण तिथे जाऊया पटापट. तर आपण आता मंदिरात आलेलो आहोत. इथे सगळ्यांना टिक्का लावतायत. तर तुम्हाला आपण हे बघा मंदिर, इथे सगळी लेडीज जेंट्स वगैरे सगळे बसलेत, तुम्ही बघू शकता. मंदिर खूप छान आहे.
तर मित्रांनो, इथे महिलांचा हल्दी कुंकूचा कार्यक्रम आहे, तो आता चालू आहे. तुम्ही बघू शकता हल्दी कुंकूचा कार्यक्रम. तर मित्रांनो, इथे जेवायचा टाइम चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याला व्हेजवाल्यांना व्हेज आहे, चिकनवाल्यांना चिकन आहे. तुम्हाला काय पाहिजे ते हे आहे, सुविधा आहे. आणि आपल्यासोबत परत एक स्वीट आहे. जेवणाला पण स्वीट आहे, जेवणाच्या नंतर खायला. आता आपण फर्स्ट जेवण घेऊया. जेवायला तुम्ही बघू शकता, इथे खूप सारे पदार्थ आहेत. चिकन आहे, चिकनचा रस्सा, भात वगैरे, चपाती, पुरी, भाकरी, तुम्हाला काय पाहिजे ते आहे इथे. तर इथे मित्रांनो जबरदस्त जेवण बनवलेलं आहे. जेवणाला मस्त टेस्ट वगैरे आहे. आणि आपण इथून तिथे जेवण झाल्यावर नाचणार आहोत.
10,000.
तर पटापट जेवण घेऊया आणि मग डान्सचे पहिले लहान मुलांचे कार्यक्रम होतील, नंतर मग आपले सगळे मोठे माणसं जाकडी वगैरे घालतील. तर तुम्ही पण जेवायला या.
मित्रांनो, आता आपण खूप धमाल वगैरे केलेली आहे आणि आता आपण परत घरी निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला. आता आपण इथे जाऊया. आता इथे सगळे माणसं धमाल वगैरे करून पूर्ण निघालेले आहेत. तर आपली आता इथून समोरून बस येते, तुम्ही बघू शकता. ओके, तर आपण आता फर्स्ट बसमध्ये जाऊया. ही बोरिवलीची बस आहे. ओके, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तोपर्यंत बाय बाय.